कापूस स्वस्त, कापड महाग, गहू स्वस्त, ब्रेड बिस्किट महाग, संत्रा स्वस्त, ज्यूस महाग, टमाटर स्वस्त, सॉस महाग. आणि आज सगळ्या प्रकारामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आणि नाईलाजाने शेतकरी आत्महत्या करायला लागला. आणि म्हणून आमच्या सरकारमध्ये मला आनंद आहे, जेव्हा अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले, त्यांनी दोन चांगल्या गोष्टी केल्या आणि दोन्ही गोष्टीशी माझा संबंध होता याचा मला अतिशय अभिमान आहे. पहिली गोष्ट, अटल बिहारी वाजपेयींनी मला दिल्लीला बोलावलं, त्यावेळी मी महाराष्ट्रात होतो. मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे, मुंबईमध्ये 55 उड्डाण पूल, वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट यासारखे प्रोजेक्ट करण्याची संधी मला मिळाली. अटलजींनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं, नितीन, हे कामं तू पुष्कळ केले, पण आता हिंदुस्थानमधली गरीब जनता गावात राहते, शेतकरी, शेतमजूर, आदिवासी यांचं कल्याण झालं पाहिजे आणि याकरता तू योजना तयार कर. माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नियुक्त झाली. रिझर्व्ह बँकचे डेप्युटी गव्हर्नर, नाबार्डचे अध्यक्ष त्यामध्ये होते. 3-4 महिने मी त्या कमिटीने अभ्यास केला. मी वाजपेयी साहेबांना रिपोर्ट पोहोचवून दिला आणि 15 दिवसानंतर लाल किल्ल्यावर देशाचे त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांनी योजनेचं घोषणा केली. त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आज तुमच्या इथल्या अनेक गावामध्ये रस्ते बनले ते या योजनेमुळे. या देशाच्या इतिहासामध्ये 6.5 लाख गावापैकी 4.5 लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासात कोण्या नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे, हे मी अभिमानाने सांगतो. का बरं काँग्रेसच्या काळात हे रस्ते झाले नाही? का त्यावेळी रस्ते खराब नव्हते? पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राहुल राजीव गांधी, सोनिया गांधी 60 वर्ष सत्तेत होते, का नाही गावाचे रस्ते झाले? आणि दुसरी महत्वाची गोष्ट अटल बिहारी वाजपेयींनी केली आणि ती गोष्ट म्हणजे आमच्या सगळ्यांच्या मागणीवर त्यांनी पॉझिटिव्हली समर्थन करून राम नाईक साहेबांना मला ब्राझीलमध्ये पाठवलं. मी ब्राझीलमध्ये गेलो, त्या ठिकाणी ऊसाच्या रसापासून इथेनॉल तयार झालं, पेट्रोलमध्ये 26% इथेनॉल टाकलं आणि त्या देशातला शेतकरी अन्नदाता नाही, ऊर्जादाता झाला, इंधनदाता झाला. ते बघितल्यावर मी ते सगळे फोटो काढले. आम्ही आल्यावर वाजपेयी साहेबांना रिपोर्ट केला आणि या देशाच्या इतिहासात शेतकऱ्याच्या हिताकरता पहिला निर्णय झाला की पेट्रोलमध्ये 10% इथेनॉल ऍड करण्याचा निर्णय झाला. आणि त्यानंतर मोदींचं सरकार आलं आणि आमच्या सरकारने 20% इथेनॉल टाकण्याचा निर्णय केला.
आणि आता याच्या पलीकडे जाऊन मी स्वतः ट्रान्सपोर्ट मंत्री आहे. माझ्याकडे टोयोटाची इनोव्हा गाडी आहे, नागपूरला आहे, दिल्लीला आहे. शेतकऱ्यांनी तयार केलेल्या 100% इथेनॉलवर चालते. 60% वीज तयार करते आणि 40% इथेनॉलवर चालते. पेट्रोलच्या तुलनेत जर ॲव्हरेजचा विचार केला तर पेट्रोलचा भाव फक्त 25 रुपये लिटर पडतो. जे लोक महागाईवर ओरडतात, पेट्रोल डिझेलची महागाई वाढली, मी तुम्हाला सांगतो, पुढल्या 3-4 वर्षाच्या आत तुमच्या गाड्या इथेनॉलवर चालतील, तुमच्या मोटरसायकल, स्कूटर, ऑटो रिक्षा या इथेनॉलवर चालतील आणि तुम्हाला 120 रुपयाच्या पेट्रोलच्या ऐवजी 30 ते 40 रुपये लिटरचा ॲव्हरेज पेट्रोलचा तुलनेत इथेनॉलचा मिळेल आणि महागाई कमी होईल, शेतकरी संतुष्ट होईल, तरुण माणसाच्या हाताला काम मिळेल आणि शेतकरी केवळ अन्नदाता नाही, ऊर्जादाता बनेल.